Hello, नमस्कार सर्वांना, कसे आहेत? मजेत ना? तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भिलवले डॅमवरती. एक छोटासा डॅम आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, त्यामुळे खूप दिवसापासून आपला प्लॅन होता भिलवले डॅमवरती जायचा. तर आज आपण तिथे जाणार आहोत. कसा प्रवास आहे ते बघू आपण मित्रांनो, कशा पद्धतीत जायचा. तर त्या डॅमवर आज आपण तिथे जाणार आहोत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथलं दृश्य दाखवतो मित्रांनो, कशा पद्धतीत आहे ते. Thank you.
तर मित्रांनो, आपण चाललो आहोत भिलवले धरण परिसरामध्ये आज आणि तेथील वातावरण बघूया आज कसं आहे ते. आज आपण बोरगावजवळ असलेले भिलवले धरणाच्या परिसराला भेट देणार आहोत मित्रांनो. या धरणावर जाण्यासाठी मुख्य मार्ग म्हणजे कर्जत चौक या रस्त्यालगतच एक बोरगाव गाव आहे. तेथे आपण स्वतःच्या वाहनाने किंवा आपल्याला बसने प्रवास करून बोरगाव फाट्यावरून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर चालत जावे लागेल, तेव्हा आपण धरण परिसरात पोहोचू. काही वेळेचा प्रवास झाल्यानंतर आम्ही एका ऊसाच्या दुकानावरती थांबलो आणि तेथे ऊसाची रसाची ऑर्डर केली, कारण गरमीचं वातावरण असल्यामुळे थोडा प्रवासामध्ये थकवा जाणवल्यासारखा होत होता. त्यामुळे मामा बोलतात आपण ऊसाचा रस पिऊया. मग आम्ही ऊसाच्या रसाची ऑर्डर केली. अशा प्रकारे आमच्या ऊसाचा रस आलेला आहे आणि ते पिल्यानंतर आम्ही पुढे प्रवास चालू करणार आहोत मित्रांनो. दहा रुपये ग्लास आहे, खूप छान आहे. थंडगार ऊसाचा रस पिल्यानंतर आम्ही आमचा प्रवास पुन्हा चालू केला. कर्जत चौक मुख्य रस्त्यालगत असणारा हा मार्ग आपल्याला थेट घेऊन जातो भिलवले धरण परिसराकडे.
तर मित्रांनो, हा आहे रस्ता आपल्याला भिलवले धरणाकडे घेऊन जाणारा. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही नारळाची झाडं आणि सुंदर अशी झाडं पाहायला मिळतील, बघू शकता मित्रांनो. त्यामुळे या रस्त्याच्या लगत थंडगार वातावरण आहे. येथील निसर्ग खूप शांत आणि थंड आहे, त्यामुळे येथे खूप मस्त वाटते. मित्रांनो, या धरणाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सह्याद्री डोंगररांगेच्या कुशीत वसलेला असून येथील निसर्ग वातावरण खूप सुंदर आणि मन मंत्रमुग्ध करून टाकणारे आहे. धरणाच्या परिसरात आल्यावर मनाला खूप प्रसन्नता मिळून जाते मित्रांनो. धरणाच्या आजूबाजूचा परिसर पाहून, निसर्गाने नटलेला पाहून मनाला एक शांतता आणि प्रसन्नता मिळते. तसेच मित्रांनो, भिलवले हे गाव फार्म हाऊस व मोठमोठे सेलिब्रिटी तसेच पॉलिटिकल लोकांचे येथे बंगले व फार्म हाऊस असल्यामुळे हे गाव व ठिकाण खूप प्रसिद्ध आहे.
अशा प्रकारे आपण मित्रांनो भिलवले डॅमवर आलो आहे. एक सुंदर नजारा बघू शकता मित्रांनो भिलवले डॅमवरती. खूप छान असा डॅम आहे. कधी यायचं असेल तर या मित्रांनो इकडं. तुमच्याकडे एक छोटासा प्रयत्न केला दाखवण्याचा. कर्जतमध्ये असे काय काय छोटे छोटे स्पॉट आहेत ते बघण्यासारखे आहेत. काही लोकांना माहिती नाही ते स्पॉट, ज्यांना माहिती आहेत त्यांना ठीक आहे, ज्यांना माहिती नाही ते येऊ शकता इकडं. अशा प्रकारे तिकडे एक सुंदर बंगला बघू शकता. पाणी कमी झालेलं आहे आता. असा हा सुंदर नाल मित्रांनो भिलवले डॅम. त्याचप्रमाणे येथील गावातील मुले धरणाच्या पाण्याचा आनंद घेत आहेत आणि ते होडी नसल्यामुळे थर्माकोलचा एक स्क्वेअरमध्ये बॉक्स आहे, त्याच्यावरती होडीसारखं बनवून ते या धरणाच्या पाण्याचा आनंद घेत आहेत. ते लोकल असल्यामुळे तेथील त्यांना पाण्याचा अंदाज आणि काही गोष्टीचा अनुभव असल्यामुळे ते पाण्यामध्ये गेलेले आहेत.
अशा प्रकारे या धरणावरची मजा बघू शकता मित्रांनो. अतिशय सुंदर धरण आहे, पण ज्या लोकांना या धरणाविषयी माहीत अस नसेल त्या लोकांनी पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण तेवढाच घातकसुद्धा आहे. हे लक्षात ठेवूनच पाण्यामध्ये जावे. सुंदर असा धरण परिसर आहे मित्रांनो. बाहेरून बघण्यासाठी आनंद घ्या, आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. पुन्हा एकदा वेळ आलेले तुमच्या सर्वांचा निरोप घेण्याचे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी घेऊन येणार आहे. तुर्तास धन्यवाद.